शाहू पॅलेस बनला नाही फक्त दगडविटांच्या शिळांनी, जिथे फुलतो नेहमी ज्ञानाचा मळा, अशी आमची पर्यावरणप्रेमी शाहू पॅलेस शाळा. ज्ञानाच्या मंदिराबरोबर संस्कारक्षम पिढी घडवण्याचं केंद्रस्थान. सांगणं, ऐकणं आणि सोडून देणं हा आमचा हेतू नसून प्रत्यक्ष कृतीतून विद्यार्थ्यांना रुजवणं हा आमचा प्रयत्न. पक्ष्यांचं पर्यावरणातील स्थान व ओढ लावण्यासाठी पर्यावरणप्रेमी श्री सुधाकरजी सोनवणे साहेब यांचा रोज सकाळचा पक्ष्यांना वाटला जाणारा खाऊ, पर्यावरणाचा अग्रगण्य भाग असणारा डौलानं प्रेरणा देणारा वड. चिमुकल्यांना बालवयापासूनच पर्यावरण संवर्धन जागरूकता जिवंत बोलक्या भिंती रूपात निर्माण केली. शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात वृक्ष संगोपन, जागर पर्यावरणाचा, पर्यावरण संरक्षणाचा. आधुनिक शहर रचनेत उद्यानं ही शहरांची फुफ्फुसं हे लक्षात घेऊन राजश्री छत्रपती शाहू महाराज उद्यान जे अनेक बहुमूल्यांचा आदर्श विद्यार्थ्यांसमोर ठेवतं. शेतीप्रधान असणाऱ्या आपल्या देशात शहरी मुलांनाही शेतीविषयक माहिती मिळावी, कार्यशिक्षणासारखा विषय फक्त पुस्तकातून न शिकवता कृतीयुक्त कळावा म्हणून शिक्षक माळीकाम करणाऱ्या दादा मावशींच्या साहाय्याने मातीची कस, पेरणी, सिंचन पद्धत याची योग्य घ्यावयाची काळजी याविषयीचं प्रत्यक्ष ज्ञान दिलं जातं. पर्यावरणाची ही चळवळ फक्त मोठ्यांनी लढून फायदा नाही, चिमुकल्यांचाही त्यांच्या बालवयात पर्यावरणाचे महत्त्व आणि संवर्धन जागरूकता निर्माण करण्यासाठी विद्यार्थ्यांना नैसर्गिक पिकवलेल्या फळांचा स्वाद चाखता येतो, निसर्गाच्या कुशीत अभ्यास करता येतो, ज्यातून विद्यार्थ्यांना निसर्गाची ओढ लागते. शहरीकरणाच्या गोंगाटातही आम्ही आमचं पक्षीप्रेम जपलंय. शाळेत असणारी बदकं, कोंबड्या, खारुताई, बेडूक असं यांचं मोकळं वावरणं विद्यार्थ्यांना पशुपक्ष्यांवर प्रेम कसं करावं हे नकळत शिकवून जातं. वनस्पतींच्या शास्त्रीय अभ्यासासाठी फळे, फुले आणि भाजी, खतं यांच्यासाठी सज्ज फलोत्पादक, शाकोत्पादक, पुष्पोत्पादक, विहार अलंकारिक असं मातीतलं कृतीयुक्त काम. पर्यावरणपूरक सणसमारंभ साजरे करण्यासाठी इको फ्रेंडली गणपती तयार करणे, प्रदूषणमुक्त दिवाळी, पर्यावरणपूरक रंगांद्वारे धुळवड साजरी.
प्रत्येक गोष्टींचा पुनर्वापर करता येतो. यातूनच शाळेतील कचऱ्याचे वर्गीकरण करून कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्प. कचरा विल्हेवाट लावण्याची वेगळी गरज नाही. प्रत्यक्ष मुलांनी हे पाहिलं, स्वच्छताही दिसते आणि शेतीचं खाद्यही मिळतं. हीच मुलं मोठी झाल्यावर रासायनिक खतांऐवजी कंपोस्ट खत वापर. दूरदृष्टिकोनातील पर्यावरण चळवळ इन्व्हेस्टमेंट. निसर्ग जाणी मोल तयाचे, थेंब हा पाण्याचा. थेंबा थेंबातून समृद्धीकडे पर्यावरण समृद्धीचं पाऊल टाकताना जमिनीचा आणि पिकांचा विचार करून पीक वाढीस आणि बचत करण्यासाठी तुषार सिंचन व ठिबक सिंचन. विद्यार्थ्यांना हात स्वच्छ करताना पाणी वापराच्या सवयी की ज्यातून पाणी बचत होईल.
मध्ये पोलेशियन, पोलिव्हिनाइल क्लोराईड, पॉलिसिंथेस असे अनेक प्रकार असतात. प्लास्टिक जाळल्याने हे पदार्थ पर्यावरणात मिसळून पर्यावरणाला दूषित करतात.
प्लास्टिकच्या वापराने होतो पर्यावरणाचा ऱ्हास. प्लास्टिक मुक्त अभियानाला देऊ साथ, देऊ वसुंधरेला प्रदूषण मुक्त संजीवनी हात. यालाच साथ घालून वसुंधरेच्या संरक्षणाला सर्वात जास्त धोकादायक असणारे प्लास्टिक पर्यावरणपूरक चळवळीतील प्लास्टिक मुक्त अभियानाचे संदेश देत झिरो प्लास्टिक मोहिमेअंतर्गत गुडबाय सिंगल प्लास्टिक असे बॅनर, ओला कचरा सुका कचरा वर्गीकरण करून जागृती, स्वच्छता संदेश. नेहमीच एक पाऊल पुढे टाकणारे शाहू महाराज विद्यालय पर्यावरण चळवळीतही एक पाऊल पुढे टाकलं, ते म्हणजे राजश्री छत्रपती शाहू महाराज विद्यालय महाराष्ट्र राज्यातील पहिली इकोब्रिक कम्युनिटी म्हणून जोमाने काम करत आहे. विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, निबंध, वक्तृत्व, गायन यांसारख्या विविध स्पर्धांच्या माध्यमातून तसेच विद्यार्थ्यांसाठी प्रबोधन सत्रांचं आयोजन करण्यात येतं. पालक सभेतही विद्यार्थ्यांबरोबर पालकांनाही पर्यावरणपूरक गोष्टींचं प्रबोधन दिलं जातं.
पर्यावरणाचे भान राखूया, पर्यावरणाचे भान, तरच खरे होईल वसुंधरा संरक्षण माझी जबाबदारी हे अभियान.
पर्यावरणपूरक संवर्धनातील शाळेतील सौर ऊर्जा प्रकल्प, आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने पर्यावरणपूरक संवर्धनासाठी तयार केलेले उपक्रम, mini agrobot, automatic street lights, smart dustbin, Indian aurora यांसारखे पर्यावरणपूरक उपक्रम. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग. फुलांच्या माध्यमातून कीटक पक्ष्यांचे जतन करण्याच्या हेतूने शाळेत फुलपाखरू बाग. खेळांच्या माध्यमातून आरोग्य शिक्षणाचे धडे गिरवत शाळेने उत्तुंग भरारी घेतलीय.
हो, हे शक्य आहे. परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे या शाळेच्या ब्रीदवाक्यास अनुसरून सतत नवनवीन प्रयोगातून उत्साहाची, प्रबोधनाची लाट तयार करून समाज सतर्कतेचे हातभार लावण्यास राजश्री छत्रपती शाहू महाराज विद्यालय सदैव सतर्क आहे. हो, आम्ही करून दाखवतोय परिवर्तन खडकाळ माळरानाकडून पर्यावरण समृद्धीकडे.